उद्योजक प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. काल याचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला आणि कालपासनं अ, खूप मोठा प्रतिसाद आपल्या जिल्हाभरातील सगळ्या अ, लोकांचा या बचत गट प्रदर्शनीला मिळतोय. काल रात्री जवळजवळ दहा साडेदहा वाजेपर्यंत, रात्री अ, उशिरापर्यंत बुलढाणेकरांचे ये जा या बचत गट प्रदर्शनीमध्ये होती. सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने याचा आनंद घेतलाय. आज या ठिकाणी अ, नांदुरा येथील संदीपदादा सातव हे अ, तुम्ही थोड्या वेळापूर्वी जे माउथ ऑर्गनवरचं इन्स्ट्रुमेंटल गाणं ऐकलं, ते गाणं मुळात यांनी स्वतः त्यांच्या अ, स्वतः त्यांनी ते माउथ ऑर्गनवर अ, वाजवलं आहे आणि आता ते आपल्याला अ, बासरी अ, एक बासरीवरचं एक गीत ते वा या ठिकाणी ऐकवणार आहे. आपल्या जिल्ह्यातले एक अ, हरहुल हुन्नरी कलाकार आहेत. वेगवेगळ्या प्रकारची वाद्य ते वाजवतात आणि आमच्या बुलढाण्यातील या आमच्या अशा बांधवांचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे.